श्री स्वामी समर्थ. तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करोत ही स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण श्रवण करणार आहोत एक कथा. त्या कथेचं नाव आहे यमराजांचे पत्र. या भूतलावर एक अमृत नामक व्यक्ती राहत होता. त्याला एकाच गोष्टीचे भय होते, मृत्यूचे. मृत्यू टाळण्यासाठी तो तप करू लागला. त्याने मृत्युदेवता यमराजांवर ध्यान केले. यमराज प्रसन्न होऊन त्याच्यासमोर प्रगट झाले. यमराज म्हणाले, सर्वसामान्यतः लोकांना माझे दर्शन त्यांच्या मृत्यूसमयी होते, पण तुझ्या तपस्येवर प्रसन्न होऊन मी तुला जीवनकाळातच दर्शन दिले आहे. अमृत म्हणाला, मला एक वर प्रदान करा. मृत्यू तर अटळ आहे, पण कृपा करून माझा मृत्यू येण्याआधी मला मृत्यूची सूचना देणारे पत्र पाठवा. यामुळे मी माझ्या कुटुंबियांची योग्य व्यवस्था करून ठेवेन आणि स्वतःसाठी पुढील जन्म चांगला मिळवण्यासाठी आवश्यक तप साधना करेन. यमराज म्हणाले, हो, निश्चितपणे मी तुला सूचना देईन, पण तुला सूचना मिळताच तयारीला लाग. असे म्हणून यमराज तेथून अदृश्य झाले. अनेक वर्ष निघून गेली. हळूहळू अमृताचे केस पांढरे होऊ लागले, पण तरीही तो मृत्यूची भीती न बाळगता पापमय जीवन जगत होता. अजून काही यमराजांचे पत्र आले नसल्याचे पाहून तो आनंदी झाला. काही वैष्णवांनी त्याला भक्तिमार्गाचा अवलंब करण्यास सांगितले, पण त्याने ते काही ऐकले नाही, कारण त्याला अजून भरपूर आयुष्य बाकी असल्याचे वाटत होते. अजून काही वर्ष पालटली. आता अमृताचे जवळपास सर्व दात पडले होते. यावेळी देखील भक्तगण त्याच्याजवळ येऊन त्याला भगवंताची भक्ती करण्यास सांगत होते, पण अजून यमराजांचे पत्र न आल्यामुळे त्याने कोणताही चांगला सल्ला मांडला नाही. अजून काही वर्ष गेली. अमृताच्या डोळ्यांना आता दिसेनासे झाले होते. तरीही तो इंद्रिय भोगांमध्ये गुंतून राहिला, कारण अजून त्याला यमराजांकडून पत्र आले नव्हते. पुढील थोड्या वर्षामध्ये अमृत पूर्ण वृद्ध झाला होता. त्याला काठी टेकत चालावे लागत होते. त्याच्या त्वचेवर सुरकुत्या पडल्या होत्या. एकदा त्याला लकवा देखील मारला. त्याची स्थिती फारच नाजूक झाली होती. पण आतापर्यंत यमराजांचे पत्र आले नसल्यामुळे अमृत अजून जगण्यासाठी आशावादी होता. मग त्याचा जीवनकाळ समाप्त होताच यमराज त्याच्यासमोर उपस्थित झाले. हे पाहून तो अत्यंत भयभीत झाला. यमराज म्हणाले, चला आता तुझी वेळ आली आहे. मी तुला घेऊन जाण्यासाठी आलो आहे.
अमृत भयाने थरथर कापू लागला. तो यमराजांना म्हणाला, महाशय, तुम्ही तुमचा शब्द पाळला नाही. तुम्ही वचन दिले होते की मृत्यूआधी तुम्ही मला मृत्यूची सूचना देणारे पत्र पाठवाल. आता अचानक मी काहीच तयारी केली नसताना तुम्ही मला घेऊन जाण्यासाठी आला आहात. हे काही योग्य नाही. तुम्ही मला फसविले आहे. यमराज म्हणाले, अमृत, तू तुझे संपूर्ण जीवन इंद्रिय भोगांमध्ये व्यर्थ घालविलेस. तुला भगवत भक्तांनी भगवंताची भक्ती करण्यास सांगितले असता तू त्यांची देखील अवहेलना केलीस. तू इंद्रिय तृप्तीमध्ये आंधळा झाल्याने तुला मी पाठवलेली 4 पत्रे दिसलीच नाहीत. तू त्यांच्याकडे पूर्ण कानाडोळा केलास. अमृताला काही समजेना. कोणती 4 पत्रे? मला तर एक देखील मिळाले नाही. कदाचित पत्र देणारा पोस्टमन ते द्यायला विसरला असेल. यमराज म्हणाले, तुला काय वाटते की कागद पेनाने पत्र लिहून तुला पाठविणार होतो? नाही, तुझ्या शरीराचा होणारा ऱ्हासच माझे पत्र होती. ती तुला दिसली नाहीत का? मी अनेक पत्र पाठवली आणि काळाने ती तुझ्याकडे पोहोचवली देखील. अनेक वर्षापूर्वी तुझे केस पांढरे झाले हे माझे पहिले पत्र होते, पण तू त्याकडे कानाडोळा केलास. दुसरे पत्र, त्यानंतर तुझे दात पडले हे माझे दुसरे पत्र होते. तुझी दृष्टी कमी झाली हे माझे तिसरे पत्र होते. तुला लकवा मारला हे माझे चौथे पत्र होते. पण मूर्खपणे तू या पत्रांकडे पाहिले देखील नाहीस. आता मृत्यूच्या रूपात मी तुला घेऊन जाण्यासाठी आलो आहे. यमराजांनी अमृताच्या गळ्याभोवती आपला यमपाश आवळून अमृताला फरफटत नेले. अमृताच्या शेजारी उभे असलेले लोक म्हणाले, अमृत आता मृत झाला आहे. तर कथेचा सार बघूया. शरीर युवा अवस्थेत तंदुरुस्त असतानाच आपण अध्यात्माचा सराव केला पाहिजे. यमराजांची पत्रे येण्याआधीच आपण तयारीला लागले पाहिजे, नाहीतर आपणास यमराजाच्या अधीन व्हावे लागेल. लोकांना अनेक प्रकारचे भय असते. एका व्यक्तीचे भय हे दुसऱ्याहून निराळे असू शकते, पण सर्वसामान्यतः सर्वांनाच मृत्यूचे भय हे असतेच. आणि जेव्हा लकवा मारतो किंवा अपघात होतो तेव्हा हे भय फारच स्पष्टपणे पाहता येते. यमराजांच्या मृत्यूदंडापासून वाचवण्यावर कोणतेही भौतिक उपाय नाही. मृत्यू हा निश्चित आणि अटळ आहे. तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज प्लीज व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.